नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मस्त ना, मजेत? आजच्या दिवसाची सुरुवात. हो मॅडम, आज पण जिंकल्या, दोन भेल बनवल्या ते बघा यांनी. मॅडम जिंकल्या, मंचुरियन निघायच्या आधी भेल बनवली आहे. हा दादा पण भेलसाठी उभा आहे. म्हणजे आमचा कस्टमर कोण आहे? मला वाटतं ती दिदी असेल ना. एक प्लेट मंचुरियन आहे ना तुला? हा, मग आमचे कस्टमर आहे. आणि हा दादा ग्रेव्ही मंचुरियनसाठी निवांत बसला इथे टाइमपास. चला, सगळ्यांनी तयार, तुम्ही पण या, आम्ही पण तयार. आज क्लायमेट मस्त आहे एकदम एकदम, पाऊस येणार सारखा आहे. चलो बा, त्याचे पहिले चिली मंचुरियन तयार. ओके, टन टना टन टन. आपली सुरुवात झाली ते आपल्या दाबेली है ना? हो, बरोबर ना?
पहिलीच दाबेली.
पहिली दाबेली. हा दादा आला दाबेलीसाठी खास. आणि ती मंचुरियन घ्यायला. चिली मंचुरियन तयार, मंचुरियन तयार. लवकर या, व्हिजिट करा. मंचुरियन आपले तयार. आणि बघा आली मॅडम, आली आपली. आता तिथनं व्हिडिओ करतो ना, हिला बरोबर कळतं. आता ती हलणार नाही. आता हे मंचुरियन ठेवलेत, कॅमेरा हटल्यानंतर ती पुढे येईल. हा, हिला जसं काय रॉयल्टी घेतली आपण हिची अशी नाही. बघा, ती आता बघते मंचुरियनकडे, आता झोपायची ऍक्शन करते. ए खा आता बघा बघा. चला, मंचुरियन तयार फायनली. मंचुरियन आणि आपले नूडल्स आले. नूडल्सवाला आला नूडल्स घेऊन. ओके, डन डन डन. खायला सुरुवात.
दादर एरिया.
माधुरी मंचाव सूप, गरमागरम मंचुरियन तयार.
म्हणजे मम्मीचं घर पण तिकडेच आहे का?
आपले गिरायक भेल खातायत, भेल खातायत. ताई सूप पिते. हो, जाऊन दे त्याला. हा बघा, हा एक नग आलाय, जाऊन देतो. भेल खातोय. अजून काय पाहिजे त्याला? फायनली चिली मंचुरियन काय है? क्या बोल? ये देखो, आया है चिली मंचुरियन खाने के लिए. चिली मंचुरियन तैयार. आणि आपल्या नूडल फ्रँकी तयार. माधुरीने बनवले नूडल फ्रँकी. ये दादा है चिली मंचुरियन खाने के लिए. ओके, चलो, डन डन. बनवले चीज मंचुरियन फ्रँकी. ओके, आणि ही दाबेली आपली फेवरेट चीज मंचुरियन फ्रँकी आणि एक मंचुरियन फ्रँकी. एकच चीज आहे. ताई आल्यात भेल घ्यायला, दादा आला भेल घ्यायला. बाकीचे आपले नेहमीचेच. चला, आज मस्त क्लायमेट झाल्या माधुरी होतं, मग पाऊस नाही पडला, बरं आला काय. मंचुरियन तयार. ताई आल्यात मंचुरियन खायला. माधुरी बनवते दाबेली. चल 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 चल. मंचुरियन बघा, झाडाला पाने यायला लागली. आता दोन दिवसच झालेत, दहा दिवसाचा चॅलेंज आहे. पण खाली खाली बघा पाने यायला लागली. सुकलेलं झाड माधुरी, पाने यायला लागली. दोन दिवसात पानं आली त्याला. बघ, दीदी आले मंचुरियन खायला. हे मंचु चिली मंचुरियन. माधुरीने दादांचे गेल्यात पाच दाबेली. दाबेली तयार, चीज मंचुरियन, त्यानंतर मंचुरियन. काय बनवलं स्पेशल?
शेजवान दाबेली दादासाहेबांची.
शेजवान दाबेली. दादाजी शेजवान दाबेली. दादा आलेत खूप दिवसांनी, आपले जुने कस्टमर. Thank you आलात. फायनली लाईट पण लागली आहे बाय, लाईट लागली. दोन नाही पेटल्यात.
तीन पेटल्यात, काहीतरी पेटल्यात पण पेटल्यात. चला मंचुरियन पुन्हा चिली मंचुरियन आहे बघा, फ्रँकी आणि पटापट दाबले बघा. मंचुरियन तयार. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त सुंदर जगता आलं पाहिजे.
रुपये मिळाले.
मंचुरियन तयार, आपले कस्टमर तयार. आता माधुरी देते सूप, माधुरी देते मंचाव सूप, मंचाव सूप तयार. दिदी आले मंचुरियन खायला. हाय आपले फॉलोअर, तुमचं स्वागत. आणि माधुरी आपली कारागीर. ओके, माधुरी बनवते पुन्हा फ्रँकी, फ्रँकी तयार. दादा आले आपले मंचुरियन खायला. हे आपले मंचुरियन, हे आपला नेहमी हा एवढा एवढा होता, एवढा आला, हा एवढा होता, एवढा आला.
फोनपेवर चाळीस रुपये मिळाले.
बाकी मंचुरियन तयार तयार. हे बघा, ही दिदी आले दादरच्या कस्टमरला आपला स्पेशल मंचुरियन न्यायला आहे ना. काल बंद होता आणि आज ती नेती आहे. त्याला सांग आम्हाला रिव्ह्यू द्यायला आपल्या नंबरला नक्की व्हिडिओ पाठव, व्हिडिओ पाठव. हां अच्छा, दादरवरून आली आहे खास. आणि हे ताई आपले हे रोजचे सगळे कस्टमर. माधुरी बनवते नूडल फ्रँकी, मंचुरियन फ्रँकी. आणि हे बघा, हे यूथ जनरेशन आणि दोन्ही जनरेशन आपल्या समोर आहेत बघा, है ना. असं पाहिजे हा, बरोबर की नाही दीदी? दोन्ही जनरेशन समोर समोर खात आहेत, बरोबर की नाही? असं बघा, हे त्या कुटुंबाचा आम्हाला अभिमान आहे की दोन्ही जनरेशन समोरासमोर खात आहेत, म्हणजे आम्हाला अभिमान आहे त्याचा, <laughs> आहे ना. यूथ पण आहे हा एकदम. दिवस बंद होता. माधुरी बनवते चीज फ्रँकी, चीज मंचुरियन फ्रँकी.
फोनपेवर वीस रुपये मिळाले.
तुम्हाला पण काळाचौकी श्री फूड. दादाजी आहे चीज फ्रँकी. ओके, आपला भाई आलेला आहे श्री.
Bye bye. हे बघ, हे दोघं चालले, स्टॉल सोडून चाललात की? या लवकर या. चला, आता थोड्यापुरती काउंटर आपल्या हातात. चीज फ्रँकी, ची चीज फ्रँकी, ओके. चिली मंचुरियन. बारके आल्यात मंचुरियन खायला आणि फ्रँकी खायला. एवर डबल चीज फ्रँकी. माधुरीने बनवलं फ्रँकी. हे काय? हे मंचुरियन फ्रँकी, हे नूडल फ्रँकी, मंचुरियन फ्रँकी, ही मिक्स फ्रँकी. हा, सांगा काहीतरी, वर्णन कसं करणार, डिस्क्रिप्शन काय? हा, बनवतो फक्त धडधड धडधड. सांगणार कोण काय बनवलंय, कसं बनवलंय? हा, तो माधुरी पुन्हा बनवते चीज फ्रँकी आणि माधुरीच्या दाबेली लास्ट ना.
हो, लास्ट आहे.
आणि बघा, माधुरी आज जिंकली आहे दाबेलीच्या बाबतीत. मंचुरियन अजून तयार आहेत. तू एकदम बाजी मार रे अब एकदम. चल, मंचुरियन चीज फ्रँकी. दादा आले फ्रँकी घ्यायला आणि पांडेजी आपले फ्रँकी घ्यायला. माधुरीने दाबेली संपवले, दाबेली एंड संपली. काकी थोड्या वेळासाठी नाही तर बघा कसं एकटं एकटं वाटतं इथे. कसं काउंटर रिकामा. काकी गेले टिकले आणायला, दादा आलाय इकडे. बघा कसं एकटं एकटं वाटतंय कसं बाबा एकदम. काकी येईल कधी आता? काकी तिकडे गेली आहे दुकानावरती आणि इकडे आम्हाला वाटतं एकटं एकटं. इकडे की इकडे, इकडे की इकडे, इकडे की इकडे. बघू आता कधी येते. फायनली आली काकी. काय तू नव्हतीस तेव्हा अरे इकडे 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 म्हणले, एकदम शोधाशोध चाललेली, काकी कुठे गेली, काकी कुठे गेली. काकी आली, काकीची फ्रँकी बनवते आता. चला, आम्हाला पण कसं तरी वाटत होतं आता अरे एकटा राहायची सवय नाही इकडे, काय बोलणार तुम्ही असं. दाता कुठे गायब होता? माधुरीने बनवले मंचुरियन फ्रँकी. दिदीची आहेत दहा दाबेली. ओके, चल. ते cheese Manchurian Frankie. Okay, Manchurian cheese Frankie बना रहे आप. क्या बात है, क्या बात है, एक नंबर है. कोणती चीज वापरता? Amul cheese, Amul cheese Manchurian cheese Frankie. दीदीची आली दाबेली आहे तिची. माधुरी खाते चीज मंचुरियन फ्रँकी. अरे कारागीर दमले आज, स्वतःच खायला बसले. कशी आहे टेस्ट, कशी आहे? चांगली आहे. तुम्ही काय चांगलीच बोलाल. हा, तुम्हीच बनवली, तुम्हीच बोलाल चांगली. हा, खाऊन बघू ना, नक्कीच बघू. चलो, दीदी खाते मंचुरियन बारकी. आणि हा राजा बाबू आलाय. राजा बाबूला तिखट नाही लागत आहे. दीदी खाते.